आहोत आणि आपण आत्ताचा अपडेट आहे संघर्ष होते Manoj Jarange patil यांचा ताफा मालवणच्या दिशेने.
त्यापेक्षा पण पाटलासोबत एकदम थोडे व्हिडिओ काढा, व्हिडिओ लय ट्रेंडिंग चालते, भयानक व्हायरल होते.
सध्या मालवणच्या दिशेने हा
आणि खाली हॅशटॅग मध्ये Manoj Jarange Patil
live live live.
ताफा निघालेला आहे आणि मालवणच्या दिशेने ताफा निघालेला आहे. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबतच फुटेज आपण सध्या पाहतोय.
Hello M G,
I'm here.
please close the sunroof.
मालवणच्या दिशेने संघर्ष होते Manoj Jarange patil निघालेले आहेत. आपल्याला प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. आताचं फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे.
Pardon?
मालवणच्या दिशेने संघर्ष होते Manoj Jarange patil निघालेले आहेत आणि अनेक गाड्या दादांच्या सोबत सध्या मालवणकडे निघालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्याचं फुटेज आहे. सध्या आम्ही मालवणच्या दिशेने निघालेलो आहोत आणि अनेक गाड्या संघर्ष होते Manoj Jarange Patil यांच्या सोबत आहेत.
So, I'm sorry, I'm having trouble understanding. You may press the talk button to try again.
आणि आपल्या सोबत जर बघितलं तर आज आपण लोहा कंधारचे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे अर्थातच पुरुषोत्तम भाऊ धोंडगे हेही आपल्या सोबत आहेत आणि आपण सध्या मालवणच्या दिशेने निघालेलो आहोत आणि ही त्यांची गाडी आहे, त्यांच्या गाडीमध्ये आपण पुढे निघालेलो आहोत. आणि याचबरोबर इथं आपल्या सोबत सरपंचांची जी I D आहे, इन्स्टा I D आहे, आमच्या स्वप्नील भाऊंची सुद्धा इन्स्टा I D आहे, स्वप्नील तारक सध्या आपल्या सोबत आहेत. या दोन्ही तिन्ही आयडिया ते सांभाळतात आणि अत्यंत म्हणजे त्याच्या ज्यावेळेस रील्स बघतो ना तर आपल्याला प्रत्येकाला वाटतं की एडिटिंग कशी असावी, तर एडिटिंग कशी असायला पाहिजे, तर नक्कीच स्वप्नील भाऊंकडून एडिटिंग शिकण्यासारखी आहे इन्स्टाच्या बाबतीमध्ये. आणि तुमचं नाव सांगा.
बालाजी परडवाड,
भाऊ सुद्धा लोहा कंधारवरून या ठिकाणी आपल्या सोबत आहेत आणि या ठिकाणी पुरुषोत्तम भाऊंचे जे म्हणजे सारथी आहेत, त्या काय नाव आहे?
लोखंडे लोखंडे,
हा,
Sujit Lokhande.
Sujit Lokhande.
Sujit भैया लोखंडे हे सुद्धा आहेत आणि आम्ही सर्वजण सध्या निघालेलो आहोत जर मालवणकडे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी उदय भिसे पाटील मनापासून स्वागत करतोय. मालवणच्या मालवण करून आम्ही पुन्हा पुण्यात येणार आहे. पुण्यामध्ये नियोजित म्हणजे बांधवांसोबत घोंगडी बैठकीचं नियोजन कसं असणार आहे त्या संदर्भातही चर्चा होणार आहे. पुन्हा भीमाशंकरलाही आम्ही जाणार आहेत. अशा अनेक या दोन चार दिवसामध्ये आम्ही तिकडच्या आपल्या परिसरामध्ये असणार आहोत आणि आपल्यापर्यंत सर्व फुटेज, प्रत्येक अपडेट आपलं देण्याचं काम मी करतो आहे.
हाँ फयाज भाई, मैं थोड़ा बाहर हूँ, वो लेटर देना पड़ता ना आपको. मैं देख रहा था देख रहा था. हो नाही, बरं झालं ठेवलं ते.
सध्या आम्ही मालवणच्या दिशेने निघालेलो आहोत.
ते पत्र द्यावं लागेल ना तुम्हाला, मी बाहेर गावी आहे जरा.
सोलापूर हायवे आहे, सोलापूर हायवेने पुढे पुढे कूच करतो आहोत. आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद करेल की जे बांधव आपल्या या चॅनलवरती सध्या लाईव्हला जॉईन झालेत त्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
बरं ठीक आहे, ठीक आहे, मग मी अं, पिंटू भाऊला पाठवतो लगेच तुझा नंबर तुला लगेच लगेच पाठवतो.
कारण संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा आपल्या लाईव्हवरती जॉईन होतोच आणि आपणही नक्कीच प्रत्येकजण या लाईव्हच्या माध्यमातून इतर बांधवांपर्यंत फुटेज पोहोचवण्याचं काम करताय. जे बांधव आपल्या या चॅनलवरती सध्या नवीन आले असतील तर त्या सर्वांना सोलापूर अगदी फक्त पंच्याऐंशी किलोमीटरच्या अंतरावरती आहे. सोलापूर सोलापूर पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावरती आहे.
हा, मग नांदेडला आहे.
म्हणजे आम्ही सोलापूर जवळपास एक ते म्हणजे दोन तासामध्ये आम्ही सोलापूरपर्यंत पोहोचू शकतो.
कोण आहे मग नांदेडला? माने आहे.
दोन एक ते दीड दीड तास ते दोन तासापर्यंत सोलापूरमध्ये आम्ही असणार आहोत.
भैयाचा नंबर देऊन त्याला पाठवते आपलं हे लायसन. भैयाचा नंबर आहे तुझ्याकडे?
नक्कीच सर्वांचीच इच्छा आहे पाटलांनी उपोषण करू नये असं प्रत्येक जण बोलताय.
हां, नाही ना, भैयाचा भैया Collector office.
आणि या ठिकाणी संकेत यांची कमेंट आलेली आहे.
हा, मी पाठवतो तुला व्हॉट्सअपवर. आणि कोणाला वकील असेल, कोणी असेल तर दोन
धन्यवाद संकेत भाऊ, तुमचेही मनापासून स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती.
हे हां, लायसन रिव्हॉल्वर
सर्वजण अनेकांच्या कमेंट सध्या येत आहेत. बघूया आपल्याला कमेंट सध्या कोण कोण करताय.
मी तुला व्हॉट्सअपवर पाठवतो लगेच.
पुण्याला केव्हा येणार आहात?
फोन चालू की मला फोन करून सांग.
आम्ही उद्या संध्याकाळी जवळपास पुण्यामध्ये पोहोचू, कारण मालवणवरून पुण्याला यायचं आहे आणि पुन्हा पुण्यात आम्ही उद्या असणार आहोत.
त्याला फोन करून जा मग. हां, सदाशिव भाऊ.
राजकुमार मोरे यांची कमेंट आहे.
जे अं, काय नाही, दादाच्या ताफ्यामध्ये हो.
इथून धाराशिव सतरा किलोमीटर आहे आणि सोलापूर पंच्याऐंशी किलोमीटर आहे.
मालवणला चाललो. हम्म.
आता आम्ही धाराशिवच्या अलीकडे सध्या पोहोचलेलो आहोत.
हा, बिलकुल फक्त तुमचा आशीर्वाद असल्यावर.
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतोय, प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत देतो आहोत.
हा, गाठी भेटी म्हणजे काय, आता तेवढीच भेट झाली बोलत बोलत थोडं.
हे ताफा आहे, ताफ्यातल्या या सर्व गाड्या आहेत. सध्याचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे.
हा, नाही नाही, अं, सकाळी. अं, गाड्या पंधरा वीस आहेत.
शिवाजीनगर पुण्यावरूनही बांधव आपल्या या चॅनलवरती लाईव्ह जुळले गेलेले आहेत.
हो.
शिवाजीनगर Pune इथून बांधव सध्या लाईव्ह आहेत.
जी जी जी. मग काय नाही, बरं आहे तसं.
सोलापूर, Satara,
हा हा हा, काय काय बोलले?
सोलापूर मार्गे आपण सध्या निघालेलो आहोत. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करेल. Satara वरून लाईव्ह पाहताय, सोलापूरवरून लाईव्ह पाहताय. सतरा किलोमीटर या ठिकाणावरून धाराशिव आहे.
नाही.
आम्ही सध्या निघतोय डायरेक्ट
हा,
आपल्याला जा म्हणते काय?
आपल्याला
नाही ना.
असं पडत नाही कामाचा.
ह्या गाडीच्या पुढे टाका आपल्या, ह्या ब्लॅकच्या बी.
सुजित, या गाडीच्या पुढे टाका.
ह्या पुढच्या दिल टाकून दिलं तरी काय अडचण नाही, त्या गाडीचं काय आपल्याला.
स्कॉर्पिओचे.
कोण आहे?
हां, तिच्या पुढे टाकलं तरी काय अडचण नाही.
हो ठीक.
आम्ही सोलापूरकर, आमचा संघर्ष योद्धा Manoj Jarange patil अ, यांची वाट पाहत आहोत.
बरोबर. बरोबर.
सोनापूर सोलापूरकर दादांची वाट पाहत आहे.
खूप काम आहे ना.
अ, सोलापूरकरांचंही अगदी मनापासून अ, धन्यवाद व्यक्त करेल, कारण वेळोवेळी ज्या ज्या वेळी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आपल्याला भेटतात त्या त्यावेळेस आपण नक्कीच दादांच्या स्वागतासाठी सज्ज असतात.
बरोबर. हो.
आणि आत्ता आपण अ, सोलापूर पंच्याऐंशी किलोमीटर इथून दूर आहे आणि अ, पंच्याऐंशी किलोमीटरच्या अलीकडेच आम्ही सध्या धाराशिवच्या सतरा किलोमीटर अलीकडे आहोत.
नाही नाही, त्याच्यावर काहीच झालं नाही.
इथून धाराशिव सतरा किलो पुढं आणि त्याच्यानंतर अ, सोलापूर.
हा, आणि ते बोलत बी नाहीत ना जास्त. हा.
हावळे पाटलाच्या गाडीच्या मागे लावू, राहू द्या आपली.
हा.
म्हणजे ती ग्रे कलरची इंडिओ.
हां, तिच्या मागं.
हो ठेव.
हां, राहू द्या इथं.
आता घेताय?
ओके, काय अडचण नाही. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आम्ही पंढरपूरकर आहोत दादा, नमस्कार. पंढरपूरवरूनही अनेक बांधव आपल्या चॅनलवरती लाईव्ह आहेत, सोलापूरवरून आहेत. हा ताफा अ, काही बांधव या ठिकाणी दादांचं स्वागत करण्यासाठी आले होते, त्यामुळे गाड्यांचा ताफा थांबला होता. आणि आपल्या प्रत्येकाच्या अ, कमेंट या ठिकाणी येत आहे. बसमधून सुद्धा ताफा कव्हर करताना ही सर्व दादांवरती प्रेम करणारी अ, मंडळी पाहायला मिळते. नक्कीच हे प्रेम आहे समाजाचं, की समाज कायम अ, या योद्ध्यावरती प्रेम करतोय. आणि आपल्या समोर जी गाडी आहे, अ, ही गाडी आहे सचिन हावळे यांची आणि त्याच्या पाठीमागे आपण आहोत. आणि त्याच्या पुढे अ, जी व्हाईट इंडिवर आहे, अ, ती इंडिवरमध्ये संघर्ष होते Manoj Jarange patil आहे. या ठिकाणी अ, राजकारण पण करावं पाटलांनी आणि आरक्षण सुद्धा ओबीसी मधूनच आपल्याला पाहिजे, हे शक्य होईल फक्त आणि फक्त पाटलांमुळेच, असंही अ, बोललं जात आहे. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. आणि आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. हे आहे, आम्ही अ, सध्या निघालेलो आहोत. अ, म्हणजे बघितलं तर माल मालवणच्या दिशेने आहोत. मालवणकडे आम्ही निघातो आहे आणि इथून सतरा किलोमीटरवरती धाराशिव आहे आणि धाराशिवच्या अ, पुढे आम्ही प- पोहोचणार आहे. तर ते म्हणजे असणार आहोत धाराशिववरून सोलापूर आणि पुढे नंतर पुढील मार्ग तुम्हाला लगेच लक्षात येईल. प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपले अ, नवीन जॉईन झालेले आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे.
मी साठे पा Patil चाकूरकर, चाकूरवरून सुद्धा बांधव आपल्या या चॅनलवरती लाईव्ह जॉईन झालेले आहेत. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि जे बांधव सध्या लाईव्ह पाहत आहे, मालवणच्या दिशेने संघर्षयोद्धे Manoj Jarange patil निघालेले आहेत आणि हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. मालवणच्या दिशेने आपण निघालेलो आहोत. धाराशिवच्या अलीकडे जो टोल आहे त्या टोल गेटच्या जवळ आपण सध्या पोहोचलेलो आहोत. जे बांधव आपल्या या चॅनलवरती सध्या नवीन जॉईन झाले त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी Uday Bhise Patil करतो आहे. आणि जे सध्या सध्या आत्ता आपल्या या चॅनलवरती नवीन आहेत
चालू आहे. आपल्या इकडे बघ आणखीन आठ दिवसाला येईल. हो, आठ दहा दिवस लागते. दुसरं सर्कल चालू आहे आता. आलं की सांगतात तुम्हाला. हो.
आणि आपल्या सोबत सध्या काय टाकलं का तुम्हाला क्लिप मध्ये जे आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधूया. आता आपला सर्वांचं मनापासून स्वागत करतोय आपल्या चॅनलवरती. एक मराठा लाख मराठा अशा कमेंट सध्या यायला लागल्यात. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि जे बांधव सध्या आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्या सर्वांना विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी Uday Bhise Patil आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. धाराशिवमध्ये आम्ही सध्या पोहोचतोय. रॉकीजी, तुमचं मनापासून स्वागत आपल्या या लाईव्हच्या म्हणजे माध्यमातून मी करतोय, कारण जेव्हा जेव्हा आपण लाईव्ह असतो तेव्हा तेव्हा तुम्ही आपल्या या चॅनलवरती लाईव्ह येता, त्याबद्दल आपलेही मनापासून स्वागत करतोय. आणि रॉकीजी, सध्या आम्ही धाराशिवच्या अलीकडे जवळपास पंधरा किलोमीटर अलीकडे धाराशिवच्या आहोत. आम्ही धाराशिवमध्ये पोहोचणार आहेत आणि त्यानंतर पुढे आम्ही सोलापूर कडे सध्या कूच करणार आहोत. सोलापूर मार्गेच आपण मालवण कडे निघणार आहे. मालवणमध्ये ज्या ठिकाणी छत्रपती Sambhaji महाराजांचा पुतळा म्हणजे छत्रपती Shivaji महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे त्या ठिकाणी भेट द्यायची आहे, अभिवादन करायचं आहे. आणि अशी दुर्घटना पुन्हा कुठलाही शिल्पकार असेल तर असे पुतळे, निकृष्ट दर्जाचे पुतळे उभे न करता कुठेही भ्रष्टाचार न झाला पाहिजे यासाठी निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही मालवणच्या दिशेने संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत निघालेलो आहोत. आता आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा जे बांधव आपल्या चॅनलवरती लाईव्ह आलेले आहेत, सध्या बघूया लाईक सर्वांच्या किती वाढतायत. पटापट आपल्या सर्वांनी लाईक एकदा करायला सुरुवात करायची आहे. आपल्या सर्वांच्या लाईक किती येतात आपण पाहूयात. सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मालवणच्या दिशेने आम्ही निघालेलो आहोत आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही सध्या धाराशिव क्रॉस करून सोलापूरकडे कूच करूयात.
हा हा मामा. श्रीनिवास मनीषाला पाठवतो मी. अं, राधाई श्रीनिवास मंगल कार्यालय.
आज रात्री मालवणमध्ये आम्ही पोहोचू आणि रात्रीचा मुक्काम मालवणमध्ये असेल आणि उद्या सकाळी त्या पुतळ्याला भेट देण्यासाठी आम्ही निघणार आहोत.
बरं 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 बरं
आजचा मुक्काम मालवणमध्ये आहे, त्याला भेट देऊन पुढे निघणार आहोत.
आहे तिथं या
लग्न आहे का?
कोणती नाही ते वहिनी तिथं कशाला जाऊ.
Manoj दादांना भेटायचं आहे, आपण Antarvali सराटीमध्ये यायचं आहे. ज्यांना दादाला भेटायचं ते Antarvali सराटीमध्ये येऊन भेटू शकतात. कधीही दादा तुम्हाला भेटायला तयार आहेत. भूषण यांची कमेंट आलेली आहे, जय शिवराय. भूषणजी तुम्हालाही जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. जे बांधव सध्या आपल्या चॅनलवरती लाईव्ह आले आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय भिसे पाटील करतो आहे आणि आताचं फुटेज, आताचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे आणि हे अपडेट देण्याचं काम आपण करतो आहोत.
ते नुकसान. राधाई मंगल कार्यालयात दोन मिनिटं भेटून मग बामणीला जायचं. बामणी झालं की मग हां
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक फुटेज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून
हो हो झालं की ते झाल्यावर राधाई मंगल कार्यालय झालं त्या दोन काकाला भेटून समोर कार्यक्रम आहे म्हणायचं.
म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे. मी उदय भिसे पाटील.
दोन मिनिटं थांबायचं नाही मग सरळ बामणी बामणी होऊन मग ते आपल्या ह्याचा एक कार्यक्रम आहे शिवाजी कॉलेजला.
आत्ता आपण पाहता हे लाईव्ह फुटेज आहे आणि दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम मी करतो आहे. कारण कुठेही या चॅनलच्या माध्यमातून इतर कुठलाही आपला उद्देश नाही आहे, फक्त एकच उद्देश आहे की तुमच्यापर्यंत प्रत्येकापर्यंत लढा पोहोचला पाहिजे आणि त्यामुळेच आपण ॲड ऑफ करून सुद्धा हे लाईव्ह चालवतो आणि नक्कीच हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय.
हा बामणी
आणि ज्यांना ज्यांना हा लढा सध्या लाईव्ह पाहताय त्या सर्वांना विनंती, लाईक आपण प्रत्येकानं करणं गरजेचं आहे, कारण तुमची एक लाईक, तुमचं एक म्हणजे लाईक तुम्ही कर करता तर ते नक्कीच बळ देतं. आणि सध्या आपण तुळजापूर कडे कूच करतोय. तुळजापूर जवळपास फक्त इथून पंधरा काहीतरी किलोमीटर तुळजापूर दाखवलेले आहे. तुळजापूर आणि धाराशिव म्हणजे आता जवळ धाराशिव आलेलेच आहे आणि धाराशिववरून तुळजापूरच्या पुढे म्हणजे आपण तुळजापूरमध्ये जाणार नाही आहेत, सोलापूर क्रॉस करून पुढे आपण निघणार आहोत. मालवणला आज संध्याकाळीच आम्ही पोहोचणार आहेत. मालवणमध्ये मालवणमध्ये आज संध्याकाळी आम्ही पोहोचू. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आणि आपण सध्या म्हणजे Antarvali सराटीतून निघत आपण बीड, सोलापूर, नरसिंहवाडी, निपाणी, अहमदपूर असा मार्ग करत करत मालवणकडे आपण निघणार आहोत. कारण प्रत्येक मार्ग नाही सांगायला सांगितलेला आहे तरी समजा बघा आता अहमदपूर, त्याच्यानंतर फोटाघाट, कसाळ, चौके मार्गे मालवणकडे आपण निघणार आहोत. आणि मालवणमध्ये आज मुक्काम असेल. मालवणचा मुक्काम संपल्यानंतर उद्या आपण राजकोट छत्रपती शिवराय पुतळ्याला या ठिकाणी भेट देणार आहोत. मालवणवरून कराड, Satara, चाकण मार्गे राजगुरुनगर रात्री नऊ वाजता राजगुरुनगर येथे असणार आहोत. आणि राजगुरुनगरमध्ये दहीहंडीचा कार्यक्रमाला आपण भेट देणार आहोत.
कोण आहे दाजी? गजू दाजी.
राजगुरुनगरमध्ये दहीहंडी कार्यक्रमाला आपण भेट देणार आहोत. M G,
Hello M G,
I'm listening.
open the sunroof.
हे हे हे
हम्म हम्म
हां, शैलेश भाऊ,
शैलेश भाई.
हां,
न- नगराध्यक्ष आहेत ते ते
शैलेंद्र भाऊ पवार.
मालवणकडे आपण निघालेलो आहोत आणि अलीकडेच या गाड्या आपल्याला दादांना म्हणजे सोलापूर पुढे आहे, त्याचबरोबर धाराशिवकडे जाणारा रस्ता खालच्या साईडने आपण धाराशिवकडे जाणारच नाही आहेत, आपण सोलापूर नीट हायवेने वरती मालवणकडे कूच करतो आहोत. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आपण असणार आहोत. इकडे पाऊस चालू आहे, पाऊस सध्या थांबलेला आहे, पाऊस नाहीये सुरू, इकडे पुढे चालू असेल असं मला वाटतंय. दादा मालवणमध्ये मनोजदादांची काळजी घ्या, नेपाळी व त्यांच्या गुंडांकडून हल्ला करण्यात येऊ शकतो. नेपाळी आणि त्यांचे गुंड कुणीही म्हणजे कुणी जरी आला तरी काही फरक पडणार नाही, कारण गरजवंत मराठे कायम दादांच्या सोबत आहेत आणि आम्ही सुद्धा दादांच्या सोबत आहोत. आणि कारण आम्ही त्या ठिकाणी छत्रपती Shivaji महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी, त्या पुतळ्याच्या म्हणजे अशा घटना महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा होऊ नयेत यासाठी आम्ही पोहोचतो आहे. आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा फुटेज, प्रत्येक फुटेज आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. सचिन आवळे Patil या ठिकाणी दिसत आहेत, त्यांची पॅन्ट भरली. नक्कीच तरी पण आपण काळजी घेणारच आहोत. दादांची काळजी घेणे आपलं अत्यंत म्हणजे कर्तव्य आहे आणि नक्कीच ते आपण काळजी घेणार आहोत. सध्या मालवणच्या दिशेने संघर्ष होते Manoj Jarange patil निघालेले आहेत. आत्ताचं फुटेज आपल्याला पाहायला मिळत आहे. तुळजापूरच्या म्हणजे तुळजापूरच्या अलीकडे धाराशिवकडे जाणारा जो रस्ता आहे हायवेचा, त्या रस्त्यावरती आपण थांबलेलो आहोत आणि इथेच आपल्या सर्वांचं हे तुळजापूरकर, धाराशिवकर हे सर्व बांधव सध्या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. काय चाललंय? अरे बघतो मी. हा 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 आलं आलं लक्षात आलं आलं. हा हा आलं. Bye bye.
सध्या अनेक बांधव आपल्याला भेटतात. अ, तुळजापूरचा जो तरुण आहे त्याने इन्स्टाला मेसेज केला होता आणि त्याचं कोलॅबरेशन दिलं होतं आणि त्यालाही आपण अ, संवाद साधला त्याच्यासोबतही. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. आणि सध्याचं फुटेज आपल्यापर्यंत अ, अ, जे आहे ते म्हणजे नक्कीच आपण अ, पोहोचवतोय, ते म्हणजे अ, धाराशिवच्या अलीकडे आहोत. धाराशिवकडे जाणारा एक रस्ता आहे, सोलापूरकडे जाणारा, सोलापूर हायवेवरती आपण अ, सध्या आहोत. सोलापूरवरून आपण पुढे अ, म्हणजे मालवणच्या दिशेने निघणार आहोत. संघर्ष योद्धे म्हणून जे बांधव सध्या आपल्या या चॅनलवरती लाईव्ह आहेत आणि जे बांधव नवीन आहेत त्या सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. जे आत्ता आपल्या या चॅनलवरती जॉईन झालेत त्या सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतोय. दादांच्या सोबतचा हा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. कोकणात मालवण काळजी घ्या. अण्णाजी पंत व त्यांची टोळी कटकारस्थान करण्यात पटाईत आहेत. नक्कीच कोकणामध्ये भाव भावांनो आपल्याला काळजी घ्यावीच लागणार आहे. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आपण सर्वजण आहोत आणि काळजी घेण्यासाठी दादांच्या सोबत आपण अ, निघालेलो आहोत. सध्या आपण धाराशिवच्या अ, जाणारा जो रस्ता आहे, ब्रिज आहे, अ, त्या ब्रिजवरून सध्या पुढे निघालेलो आहोत. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून अ, स्वागत करतोय. भेटू. जय शिवराय, जय शिवराय. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या आम्ही कोकणाच्या दौऱ्यावरती आहोत. मालवणमध्ये आम्ही पोहोचणार आहे आणि धाराशिवकडे अ, हा मार्ग जातो. पुढे तुळजापूर आहे आणि सोलापूर, तुळजापूर सोलापूर करत आम्ही पुढे निघणार आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो. Hello M G,
Yes.
close the sunroof.
आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय आणि सध्याचं फुटेज आपण पाहत आहे, हे फुटेज आहे मालवणच्या दिशेने आपण संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत निघालेलो आहोत.
येस, मला दोन्ही क्लिअर झाले.
प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. आणि जे बांधव सध्या आपल्या या चॅनलवरती लाईव्हला आता जॉईन झालेत, ते पहिल्यांदा जॉईन झालेत, त्या सर्वांना विनंती आहे की आपण पहिल्यांदा जॉईन झाला असाल तर सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे. आणि आपण पाहत आहे की सध्या लाईक आपल्याला जास्तीत जास्त द्यायचे आहेत. अनेक बांधवांच्या कमेंटसुद्धा येत आहे. Sangli मधून जय शिवराय अशाही कमेंट आलेल्या आहेत. तर बघूया लाईक किती वाढत आहेत. पटापटा आपल्या सर्वांच्या लाईक क्रॉस करूया. एकावन्न ज्या लाईक आहेत त्या नक्कीच आपल्याला हंड्रेडच्या पुढं न्यायच्या आहेत. सर्वांचं अगदी मनापासून स्वागत पुन्हा एकदा करेल. बावन्न झालेले आहेत. सर्वांचं मनापासून स्वागत करतोय आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी Uday Bhise Patil करतोय आणि असंच आपण काम करत राहणार आहोत. प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देत राहणार आहोत. आणि ज्या बांधवांनी या आपल्या चॅनलवरती सध्या नवीन असतील, पहिल्यांदा आलेत, त्यांनाही विनंती आहे चॅनलला आपण सबस्क्राईब करा. अहमदनगर इथूनही जय शिवराय आलेला आहे. तुम्हालाही जय शिवराय शिवराय आहे. त्याचबरोबर एक मराठा लाख मराठा, जय शिवराय अशा कमेंट आपल्या सर्वांच्या येत राहिल्यात. आपल्या प्रत्येकाचं अगदी मनापासून स्वागत मी या ठिकाणी करेन. लढेंगे जितेंगे हम सब Jarange अशा कमेंट आपल्या सर्वांच्या यायला लागल्यात. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. Satara मध्ये काल एक काय सापडलंय आहे. नक्कीच तुमचेही कॉंग्रॅच्युलेशन, तुमची नोंद सापडली आहे म्हणून. आणि एक मराठा लाख मराठा, लाडनांद्रा तालुका शेलू इथून कमेंट आलेली आहे. लाडनांद्र्याचे जावई सतीश तारक हे सुद्धा पुढच्या गाडीमध्ये बसलेले आहेत. आणि सध्या आपण निघालेलो आहोत मालवणच्या दिशेने आणि पुढची जी गाडी आहे हावळे Patil सतीश तारक म्हणजे त्यांच्या मामाचं गाव सुद्धा लाडनांद्रा आहे आणि त्यांची सासरवाडी, ते सुद्धा पुढच्या गाडीमध्ये बसलेले आहेत. शेलूकरांचं मनापासून स्वागत या ठिकाणी आपल्या करतोय आणि असंच भेटूया प्रत्येक घडामोडी, प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत देतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
बरोबर बंद.